त्याच्यामध्ये एका रांगेत पहिल्या मुलानंतर पहिला काय दिलेला आहे तुमचा? मुलगा दिलेला आहे. त्यानंतर लगेच एक मुलगी, एका मुलानंतर एक मुलगी आली, ठीक आहे. नंतर दुसऱ्या मुलानंतर म्हणजे मुलगा 2 नंबरचा आहे तर मुलींची संख्या 2 आली. तिसरा मुलगा आला त्याप्रमाणे मुलींची संख्या 3 आली. आणि मग क्रमाक्रमाने चौथा मुलगा 4 मुली, पाचवा मुलगा 5 मुली, सहावा मुलगा 7 मुली. याचा अर्थ लक्षात घेतला असेल तर वा म्हणजे काय राहतं तर एक क्रम असतो. तर पहिला जेव्हा म्हणतो त्याच्यानंतर संख्या दिली त्यांनी, संख्या दिली, काय दिली त्याच्यानंतर? संख्या, किती संख्या आहे तर पहिल्यानंतर एक मुलगी, ठीक आहे. दुसरा क्रम दिला, दुसरा क्रम दिला, त्यानंतर 2 मुलींची संख्या दिली. क्रम हे पहा, मुलगी दुसरी, संख्या किती, 2 मुली सोडायच्या. तिसरी मुलगी, सॉरी तिसरा मुलगा 3 मुली, हे चौथा 4, पाचवा 5, सहावा 6, सातवा 1 2 3 4 5 6 आणि 7, आणि हे आठवा नंतर सोडून दिला. बारकाईने निरीक्षण करा, याच्यामध्ये हे सर्कल जे आहेत ते कोण आहेत? मुलं आहेत. मुलं किती आहेत एकूण मोजा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8 मुलं आहेत. आपले एकूण किती आहेत? एकूण संख्या जी आहे ती आपली 39 आहे. त्यात मुलं 8 आहेत. मुलं 8 जेव्हा वजा केले जातील, उरलेल्या सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या कोण आहेत? मुली आहेत. 9तून 8 गेले 1, 303, म्हणजे 31 कोण झाल्या? मुली. मुलं किती? म्हणजे मुलं मुली दोन्ही मिळून 39. पण 8 काय झाले मुलं, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? 31. 31 कुठं आहे आपलं? 3 नंबरचा आहे. लक्षात आलं सर्वांना? त्रिकोणी संख्या जरी काढली तुम्ही समजा सहजपणे कळते. त्रिकोणी संख्या जर आपण लक्षात घेतली, त्रिकोणी संख्या यात किती येते? 8. आणि मग 39 मधून 8 वजा केले तरीही आपल्याला काय मिळायला लागलं उत्तर? 31. लक्षात येते सगळं?